नमस्कार मंडळी, या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अश्विनी. तर हा ब्लॉग करण्याचं निमित्त जे आहे ते खूप एक छानशी गोष्ट आहे, मॅजिकल गोष्ट आहे जी तुम्हाला नक्की सांग नक्कीच आवडेल. हा जो ब्लॉग असणार आहे छोटा असणार आहे पण महत्त्वपूर्ण असणार आहे. तर ती कोणती गोष्ट आहे तर हे जाणून घेण्यासाठी ब्लॉग पूर्णपणे अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यापूर्वी चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आठवड्याच्या दर शुक्रवार, शनिवारी किंवा रविवारी मी एक वेगवेगळ्या विषयांवर इंटरेस्टिंग असे व्हिडिओ घेऊन येत असते आणि जर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर ह्याच विषयाबरोबर तुम्हाला मी आपण कुठलाही वेळ न दवडता लगेच तुम्हाला आपण त्या गोष्टीबद्दल सांगते की तुम्हाला आठवतंय आपण यापूर्वीच एक व्लॉग केला होता की ही पुस्तकं जरूर वाचावीत. तर या पुस्तक त्या व्लॉगमध्ये अनेक महत्त्वपूर्ण जी पुस्तकं आहेत त्यांचा रिव्ह्यू केला होता. जर तो तुम्ही व्लॉग बघितला नसेल तर त्याचा मी डोक्यावरती जे I button आहे त्यावर त्याचा लिंक देते, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि त्या व्हिडिओमध्ये जर मी म्हटलं होतं की ही पुस्तकं नक्की वाचावीत, तर त्याच्याच आधार घेऊन आपण आजचा व्लॉग करतो आहे. तर तर तुम्हाला असं वाटत असेल की मी पुस्तकं वाचण्याचा तो व्हिडिओ केला होता आणि आता आता म्हणते की पुस्तकं वाचणं थांबवा, तर हे काय आहे, हा विरोधाभास काय आहे? तर मला अशीच एक मॅजिकल गोष्ट सापडली आहे जी सर्वांच्याच फायदेशी फायदेशी फायद्याची असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ती मॅजिकल गोष्ट तुम्हाला नक्की आवडली का व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ती गोष्ट आहे ते म्हणजे audio book. मला असं एक audio book मिळालेलं आहे जे तुम्हा आम्हा सर्वांसाठी ज्यांना असं वाटतं की मला पुस्तकं वाचायला आवडतात मात्र वेळ मिळत नाही, तर अशांसाठी audio book हा एक अत्यंत उत्तम पर्याय आहे. जसं मला आठवतंय आपण मोबाईलवर हेडफोन्समध्ये आजपर्यंत फक्त गाणीच ऐकली आहेत, पण जर आपल्याला वेळेचा सदुपयोग करायचा असेल, प्रवासामध्ये जर आपण वेळेचा सदुपयोग करायचा असेल तर चांगली चांगली पुस्तकांचा खजिना असलेलं एक audio book मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर त्या जे मॅजिकल जे audio book, मी मॅजिकल या अर्थाने असं म्हणते की जर टेक्नॉलॉजीचा चांगला उपयोग जर करायचा असेल तर कसा होऊ शकतो, ते याचं उत्तम उदाहरण एक जे audio books आहेत की आपल्याला प्रवासात प्रत्येक वेळेस पुस्तक कॅरी करता येत नाही किंवा जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य होईल त्यावेळेस पुस्तक अवेलेबल असेलच असं नाहीये. तर त्यामुळे audio book ही खरंच एक तंत्रज्ञानाचा चांगला उपयोग करून घेतलेला एक ऍप आहे. त्यामुळे audio book हे कुठलं आहे, ते कसं डाउनलोड करायचे, त्याचे वैशिष्ट्य काय, त्याच्यामध्ये आणखी पुस्तकांव्यतिरिक्त काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर त्याच्याबद्दलचा हा संपूर्ण ब्लॉग आहे. तर त्याचे मी तुम्हाला फायदे सांगते. मी थोडेसे नोट्स काढले. तर त्याचे पहिले फायदे आहे आहेत की पाच फायदे आधी तुम्हाला मी पूर्ण एकदा सांगते आणि मग तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला ते बघायला मिळेल की ऍप कसं आहे, कुठून डाउनलोड करायचं, त्याचे सगळे फीचर्स सांगते. त्याचं पहिलं वैशिष्ट्य असं आहे की हे ऍप जे आहे दहा भारतीय भाषांमध्ये उपलब्ध आहेत. तर म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश पासून ओरिया, तमिळ, पंजाब, तमिळ, तेलुगू अशा अनेक विविध भाषांमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. हा जरा पहिलं वैशिष्ट्य. त्यामुळे अनेक लोकांना हे पुस्तक अवेलेबल होऊ शकतं. दुसरं दुसरा जो मुद्दा आहे तो पुस्तक तो आहे की पुस्तक आपण जे ऐकतोय पण तिथे पुस्तकं वाचण्याची सुद्धा सोय आहे. जे पुस्तक तुम्ही ऐकताय ते तिथे पुस्तक स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहे. जर मला वाटलं की हे पुस्तक मला आज ऐकायचं नाहीये, वाचायचंय, तर तुम्ही ते ऐक वाचू सुद्धा शकतात. आणि तिसरा म्हणजे महत्वाचा महत्वाची आणि खूप छान गोष्ट आहे की ही या audio बुक्समध्ये लहान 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 मुलांसाठी अगदी छान छान गोष्टी आहेत. रामायण महाभारतासोबतच त्यांना आवडतील अशा डब केलेल्या खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत. तर जर समजा आपल्याला कधी आठवतं की लहान मुलांना गोष्टी सांगायची वेळ ते झोपी झोप त्यांना झोपवताना, तर तर त्यावेळेस आपण त्यांना छान छान त्या गोष्टी ऐकवू शकतो. तर तो एक आहे. पुढचा मुद्दा आहे की त्यांना जर समजा आपल्याला असं वाटतंय की आपल्याला इंग्लिश भाषा आपली सुधारायची, म्हणजे आपण जर बघतो की आपण भाषा कुठलीही सुधारते, ते केव्हा सुधारते की जेव्हा ती भाषा आपल्या कानावर पडते. कुठलंही मूल भाषा शिकतं तेव्हा ती कानावर पडून मग ती भाषा आपण शिकत असतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला आपली भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल तर आपण अशा इंग्लिश audio books किंवा audio ज्या कुठल्या कथा आहेत ते आपण ऐकू शकतो. हा त्याचा चौथा फायदा आहे. आणि पुढचा आहे व्यक्तिमत्व विकास, गर्भसंस्कार, मेडिटेशन आणि डाएट सारख्या अनेक छोट्या छोट्या महत्वाच्या विषयांवर जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला उपयोगी पडतील अशा अनेक विषयांवर छोट्या छोट्या क्लिप्स आहेत जे ऐकायला खूप इंटरेस्टिंग आहेत. खूप मेडिटेशनचे काही म्युझिक सुद्धा आहेत. असे असे छोटे छोटे क्लिप्स याच्यावर उपलब्ध आहेत. तर हा होता त्याचा पाचवा फायदा. आणि सगळ्यात महत्वाचा गोष्ट तर हे सगळं मिळतंय आपल्याला फक्त आणि फक्त एकशे एकोण एकोणपन्नास रुपये मासिक इतकं त्याचं शुल्क आहे. एवढ्या कमी खर्चामध्ये आपल्याला माहितीचा आणि पुस्तकांचा एवढा खजिना मिळतोय. त्यामुळे हे पुस्तक नक्की डाउनलोड करा. आणि स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते की हे ऍप कसं डाउनलोड करायचं, त्याची स्क्रीन कशी आहे, त्याचं तुम्हाला फीचर्स मी तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनवर दाखवते. तर आता बघूयात. तर प्ले स्टोअरवर आपण स्टोरी टेल या नावाचं ऍप सर्च करून इथे डाउनलोड करू शकतो. तर माझ्या मोबाईलमध्ये हे ऑलरेडी डाउनलोड आहे, त्यामुळे त्याचा आयकॉन बघा आणि ते मी थेट ओपन करते. तर आपण बघूयात. सध्या आपण अकाउंट क्रिएट न करता फक्त एक्सप्लोअर करूयात ऍप. हा, तर इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसते की इतक्या साऱ्या भाषांमध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश, बांगला, मल्याळम, तमिळ, कन्नडा, तेलुगू, उर्दू, आसामी, गुजराती, ओडिया आणि संस्कृत अशा अनेक भाषांमध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहेत. तर आपण आपली भाषा इथे सिलेक्ट करूयात आधी आणि कंटिन्यू करूयात. तर इथे आपल्याला कॅटेगरीज आपण सिलेक्ट करू शकतो की आपल्याला कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. तर बायोग्राफी समजा कुठलं आत्मचरित्र आपल्याला आवडत असेल तर पर्सनल डेव्हलपमेंट किंवा अर्थशास्त्र या ज्या ज्या विषयांशी संदर्भात आपल्याला इंटरेस्ट असेल तर ती पुस्तकं आपण वाचू शकतो. इथे मी चिल्ड्रन सुद्धा सिलेक्ट करते आणि कंटिन्यू करते. ओके, तर आता आपलं हा तर आपलं प्रोफाईल क्रिएट झालेलं आहे. तुम्हाला मी इथे दाखवते की हे सगळ्या इथे कॅटेगरीज इथे आलेले आहेत. तर इथे किड्स सेक्शन आपण आधी सुरुवातीला जाऊयात की इथे ई बुक्स आधी दाखवते मला मी. समजा मी आता एक पुस्तक सिलेक्ट केलं, हा, इथे आपल्याला आता इथे मी अकाउंट क्रिएट केल्याशिवाय इथे दिसणार नाही, पण आता इथे आपण जर प्ले बटन क्लिक केलं तर इथे जे पुस्तक audio स्वरूपात आहे ते इथे प्ले होणार. पुढचा मुद्दा आहे किड्स सेक्शन. किड्स सेक्शन मध्ये गेल्यावर आपल्याला इथे वेगवेगळ्या रंजक गोष्टी, महाभारताच्या गोष्टी, इथे चंपक किंवा गुड नाईट ऑलरेडी अशा अनेक पुस्तकं छोटी छोटी दिसत आहेत आपल्याला. आणि मुलांना या गोष्टी खूप आवडतात ऐकलेल्या, कारण खूप छान पद्धतीने त्या डब केलेल्या असतात. जर प्राण्यांची गोष्ट असेल त्यांच्या आवाजामध्ये आवाज काढून अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आवडतील अशा स्वरूपात त्या डब केलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना त्या गोष्टी आवडतात. तर आपण माहूला विचारूया तिला कुठल्या गोष्टी आवडतात. मी तुला झोपताना संध्याकाळी रात्री गोष्ट लावून देते, बरोबर? कोणत्या गोष्टी आवडतात तुला सांग?
मला
हम्म
मला साहीची सईची चिठ्ठी आवडते आणि
हम्म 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 सईची चिठ्ठी, हा, आणि ती माऊची आवड एक आवाज काढते ती कुठली, ती कुठली गोष्ट आहे? महाराजांची एक आहे ती कुठली?
काऊ माऊ आणि सरप्राईज पार्टी आणि शिवाजी महाराजांचे मावळा.
हा बरोबर, काऊ माऊ आणि सरप्राईज पार्टी ना. हा, ही तिची सगळ्यात आवडती गोष्ट आहे. सईची चिठ्ठी पर्णपेटीच्या आवाजात खूप सुंदर डब केलेली आहे, ती गोष्ट तिला आवडते. महाराजांचा जो इतिहास आहे जो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे तो त्यांच्या भाषेत त्यांना समजेल अशा पद्धतीने त्याचं डबिंग करण्यात आलेलं आहे. तर पर्सनल डेव्हलपमेंटकडे जाऊयात आपण. पर्सनल डेव्हलपमेंट इथे दिसलंय की सेल्फ मेडिटेशन. तर सेल्फ मेडिटेशन मध्ये इथे की मेडिटेशनसाठी ज्या इन्स्ट्रक्शन्स आपण म्हणजे दिल्या जातात तर त्या संदर्भातलं हे पाच मिनिटाचं मेडिटेशन आहे. गौरी जानवेकर यांनी हे केलेलं आहे. तर आपण त्याच्या म्युझिकचा आधार घेऊन आपण मेडिटेशन करू शकतो, तसा एक प्रकार इथे आहे. तसंच लक्ष देण्याचं कौशल्य, इतक्या छोट्या छोट्या म्हणजे दहा पंधरा वीस मिनिटाच्या फक्त क्लिप्स आहेत, पण अगदी दिवसाची सुरुवात अशा क्लि या क्लिप्सने करावी अशा या क्लिप्स आहेत. इथे बघू शकतो मनाचे चमत्कार. आता ह्या गोष्टींचे काय प्रत्येक वेळेस पुस्तक आपण विकत घेऊ नाही शकत, पण ह्या audio क्लिप्स मधून आपल्याला त्या अनुभवायला मिळतात. सेल्फ मेडिटेशन, निर्णय कसे घ्यावेत, आता हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला उपयोगी पडतील तशा आहेत. इथे धार्मिक ग्रंथ जे आहेत तर त्यांच्या ज्यांना धर्मग्रंथ किंवा ग्रंथांचं वाचन करायला आवडतं त्या सुद्धा गोष्टी इथे आहेत. तर असे अनेक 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 फायदे आहेत या audio बुक्सचे. त्यामुळे हा जो हे जे ऍप आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये तुम्ही महिनाभर या ऍप मधून खूप छान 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 असं ज्ञान जे बोलतोय आपण ते आपण अनुभवू शकतो, ते संग्रहित हे करू शकतो, घेऊ शकतो. तर नक्की हे ऍप तुम्ही डाउनलोड करा आणि तुमचा अनुभव कसा होता मला नक्की तुमचा जो अनुभव आहे ते कमेंटमध्ये करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.